आज आमने इशाल पोरला घेवान जायला सत आणि त्या आठ कोणी ते फक्त आम दोनच माणसं सत. मग त्यासला आम्हाला लगेच सरप्राईज देऊ म्हणत. आम पूर्ण डेकोरेशन करणार असं घरनी. मग त्या वनात का त्या एकदम हापकायत जाती. किती भारी घर दिशी रहीत.
आम फक्त आता खाली आहे, एवढा लायला असं. हा, एवढा जोई लायला फक्त. मग आता आम काय कट वस्तू घ्या डांग सोंदाना जाय रे, तुम बी नक्कीच देखत रहा.
कशा घर साजा काय? किती भारी दिसत आमनी बाई. मग दखाडसं तुमला नंतर आमनी बाई भी असती तर.
दोघांना रुनझुन पडतय ही बरसात.
चल मिळून भिजूया दोघांना, रुणझुण पडतय ही बरसात. चल अंगावरती पावसाचा घेऊ थेंब थेंब, मग बेधुंद भिजून साजना होऊ दोघे ओले चिंब.
मन माझं होतोय खुश पाहून तुला हसताना, आवडतय तुला भिजायला अन मला तू भिजताना. हा तुझ्या संग जान अन हा गोड क्षण मी ठेवीन जपून काळजात. चल मिळून भिजूया दोघांना, रुनझुन पडतय ही बरसात. चल मिळून भिजूया दोघांना, रुनझुन पडतय ही बरसात.
कशी दिसत? मी तिने आजच्या या इपायन त्याचकडं मारानं. या तिने आजले असं सर. ओ, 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 ओ. आम्ही बाई, आम्ही बाई भारी दिसा ना. ओ, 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 ओ.